एस टी पी प्लॅन भुयारी योजना हो कार्यरंभ तसेच वसतीगृह अंतरुग्ण बाह्य रुग्ण विभाग दुरुस्ती कार्यरंभ अशा एकाच वेळेला अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही पण ते माणसाचे डॉक्टर नाहीत परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत आणि राजकारणाचे डॉक्टर नाही राजकारणाचे ऑपरेशन करणारे सर्जन आहे पण काही सर्जन हे कधी ऑपरेशन करतात कळत नाही तसं त्यांचं ऑपरेशन कळत नाही असे डॉक्टर हसन मुश्रीफजी जे या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री आहेत व्यासपीठावर उपस्थित मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खडे सांगलीचे आमदार विधान परिषदेचे आमदार श्रीजी नायकोडी व्यासपीठाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद्मागती जगताळे जनसुराज्याचे अध्यक्ष राज्याचे समित कदम भारतीय जनता पार्टीचे खूप जुने नेते आणि पश्चिम महाराष्ट्राचे संघट मंत्री मकर देशपांडे व्यासपीठाल सर्व मान्यवर कार्यक्रम खूप लांबला आहे आणि ते सर्व मान्यवर या महाविद्यालयात शिकवणारे प्राध्यापक या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी नागरिक बघितलं साधारणतः अशा कार्यक्रमामध्ये मला सिनियोरिटीमुळे शेवटी बोलायला मिळते मग मी एक वाक्य बोललो की माझ्या भाषण संपू शकतं की आतापर्यंत ज्यानी ज्याने जे जे म्हटलंय तेच मला म्हणायचं होतं त्याला संस्कृतमध्ये ममा म्हणत या सगळ्यांच्या भाषणांना ममा पण असं मी म्हटलं मला तुम्ही कुणाला बोलवणार नाही म्हणून जिल्ह्याचा पालकमधील अतिशय दोन मिनिटं आश्वासक किंवा आश्वासन म्हणून भविष्यातले मी बोलेन माझा गुरु संपूर्ण एकतर इतके एक मोठमोठे आकडे मान्य मुशीर साहेबांनी मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसल्या तर ते थापा मारतात असं वाटलं असतं पण त्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्याला जवळून पाहतो योगायोगाने विधानसभेत एकाच ज्याला आपण सीटवर दोन जणांची व्यवस्था असते ते आम्ही बसतो आता दोघेही कशी बसतो आपण दोघे बसतो तेव्हा मी त्यांना जवळ ओळखतो आणि जरी नव्याने ते महायुतीत आले असले तरी फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातला क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी दडपण मी खूप जवळ पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे या सगळ्या योजना ते व्यवहारात अंतिम व्यवहारात आणल्या आहेत त्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही पालकमंत्री म्हणून यात जी किया, किया। जी जोड देता येईल कारण त्याच्या खात्याला येणारा निधी हा राज्य म्हणून तर आहेच परंतु माननीय मोदीजींनी चौदाला पंतप्रधान न्यायचं ठरवलं की या देशातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नसेल असं होणार नाही म्हणजे महाराष्ट्रातला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अहिल्यानगरचा म्हणजे पूर्वीच्या नगरचा अपवास सोडला तिथेही त्यांनी निर्णय केला आहे तर जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांची गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस झाले आणि त्यामुळे केंद्राचा वैद्यकीय के सेवेचा आग्रह केंद्राचा वैद्यकीय के सेवेसाठीचा सा सारखा निधी पाठवा त्यामुळे याची कुठलीही गोष्ट ती अपुरी ठेवणार नाही पण त्यांच्या करण्यामध्ये जिल्हा नियोजन म्हणून जी जोड द्यावी लागेल ती मी नक्की दे शेवटी एक आपण सगळेजण अनुभवलं आहे की कोविडच्या निमित्ताने असं लक्षात झालं की दोन वर्ष जेवायला मिळालं नाही परंतु आपल्याला आरोग्यसेवा चांगली मिळाली नाही आणि निमित्ताने आपण सगळेजण सरकार वैद्यकीय कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी डॉक्टर आणि सगळे नागरिकही या वैद्यकीय सेवेच्या बाबतीमध्ये आपण सतर्क झालेलो आहोत आणि त्याच्यातून प्रिकॉशनरी होऊ नये म्हणून जसं त्यांनी इंजेक्शनचा उल्लेख केला सुदैवाने ते इंजेक्शन ते व्हॅक्सिन सुद्धा भारतातच शोधलं गेलं पुण्यातच शोधलं गेलं सायनस पुरावर शोधलं आणि सगळ्या जगाने त्याला मान्यता दिली त्यामुळे साधारणत बाराव्या वर्षामध्ये मुलीला जर हे बाराव्या वर्षी किंवा लग्नाच्या आधी सहा महिने असे दोन ऑप्शन्स आहेत त्यात जर हे इंजेक्शन दिलं तर ब्रेस्ट आणि युटरचा कॅन्सर होणार नाही सगळ्या जगाने ॲक्सेप्ट केलं सगळं जग हे वॅक्सिन वापरायला लागलं दिस इज नॉट प्रिकॉशनर होऊ नये पण दुसऱ्या बाजूने झालं तर उपचार आणि तिसऱ्या बाजूने उपचारानंतरची शुश्रूषा या सगळ्या गोष्टींची आपण सगळेजण आग्रही झालेलो आहोत आणि या सगळ्या विषयामध्ये शासन कुठेही मागे पडणार नाही असा शब्द आम्ही दोघे त्या राज्याचे सिनियर मिनिस्टर म्हणून आपल्याला देतो आणि त्यांनीच म्हटलेलं म्हणेन की बा जरी अशा कार्यक्रमामध्ये येऊन अधिकाधिक हॉस्पिटल चालावं म्हणजे लोकांनी आजारी पडावं अशा शुभेच्छा द्यायच्या नसल्या तरी इथे येणारा माणूस बरावरच जाईल अशा प्रकारे शुभेच्छा तो माझं